Audio Pitara सुनना जरूरी है।
तुझ्या पिरतीत जीव माझा गुंतला. लेखिका मनाली काळे. भाग 2, अनोळखी तारा. शिवचं हृदय आता जोरजोरात धडधडू लागलं होतं. आजवर कधीच कोणत्याच मुलीने त्याला आपणहून इतके मेसेजेस केले नव्हते. मुलींशी त्याचं बोलणं फक्त कॉलेजात अभ्यासापुरता होतं. अभ्यासात तो कायम हुशार असल्याने मुली अनेकदा त्याच्याकडे नोट्स मागण्यासाठी फोन किंवा मेसेज करत. तो सुद्धा अगदी इमानदारीने त्यांना मदत करत. मात्र त्या मुलींशी कधीच त्याची मैत्री झाली नव्हती. शिवशी काय बोलायचं असा त्यांना नेहमी प्रश्न पडत. शिवचे आवडते विषय म्हणजे गड किल्ले, इतिहास. अनेकांना ते बोरिंग वाटत. मात्र ही मुलगी वेगळी होती. हिला शिवशी बोलण्यात खूपच इंटरेस्ट होता. मात्र मुलींशी कसं बोलायचं, काय बोलायचं, काय बोललं की त्यांना आवडतं, काय नाही बोललं पाहिजे, यातलं काहीही शिवला माहीत नव्हतं. तो तिच्या मेसेजेसकडे नुसता पाहत राहिला. Hi Shiv, this is Tara. पुढचं सगळं तिने इंग्लिशमध्ये लिहिलं होतं, पण शिव ते मनातल्या मनात मराठीत भाषांतरित करूनच वाचत होता. इंग्लिश बोलण्या वाचण्यात तो अजून सरावलेला नव्हता. मी तारा, तारा परांजपे. मी मुंबईत राहते, जुहूमध्ये. शिव, मी तुझे सगळे फोटोज पाहिले. तुला ट्रेकिंगची, प्रवासाची खूप आवड आहे असं दिसतं. तू बरेच किल्ले फिरून आलायस. मला तुझी एक मदत हवी आहे, करशील का प्लीज? जर तुझी तयारी असेल तर मी खाली माझा नंबर दिलाय, प्लीज मला कॉल कर. Thanks. एका मुलीने त्याच्याकडे मदत मागितली होती आणि चक्क स्वतःचा नंबर देखील दिला होता. तो ह्या अनोळखी मुलीची काय मदत करणार होता? त्याने तिचा नंबर सेव्ह केला आणि फोन करायला घेणार इतक्यात त्याच्या डोक्यात लख्ख प्रकाश पडला. ही मुलगीच होती हे कशावरून? या अशा डेटिंग ॲप्सवर खोट्या प्रोफाईल्स आरामात बनवता येतात. त्याचाच एखादा मित्र अशी खोटी प्रोफाईल बनवून त्याची टर उडवत नसेल हे कशावरून? त्याने फोन केला की समोरून तो मित्र हसत सुटेल आणि त्याची मात्र नाचक्की होईल. आज एप्रिल फुल तर नाही ना? नाही, आज तर 1 मे, महाराष्ट्र दिन. म्हणजे कोणीही त्याची थट्टा करत नव्हतं तर. त्याने पुन्हा एकदा तो नंबर डायल केला. एखादीच रिंग गेली असेल आणि पुन्हा त्याच्या डोक्यात नव्याने प्रकाश पडला. तो खरंच किती मूर्ख होता. रात्रीचे 12:30 होऊन गेले होते. ही काही एका अनोळखी मुलीला फोन करण्याची वेळ होती का? खरंच त्याला मुलींशी वागण्या बोलण्याची अजिबात अक्कल नव्हती. त्याला स्वतःचीच लाज वाटली. ह्या मुलीला आपण काहीच उत्तर द्यायचं नाही असा विचार करून तो पुन्हा झोपायला आडवा होणार इतक्यात त्याचा फोन वाजू लागला. त्या मुलीने समोरून फोन केला होता. शिवचे हात थरथरू लागले. ती चिडली होती का? तिने मेसेज केला आणि मी त्याचा फायदा उचलून तिला रात्री बेरात्री फोन करून त्रास दिला असा तिचा समज झाला असला तर?
बापरे, आता काय? आपण तिला आपल्या परीने समजावण्याचा प्रयत्न करायचा, शिवने मनाशी ठरवलं. त्याने एका झटक्यात फोन उचलला आणि राजधानी एक्सप्रेससारखा तो बोलू लागला. हॅलो, हे बघा तारा मॅडम, मी तुम्हाला ओळखत नाही. तुमचा मेसेज आला होता मला. खरं तर खूप सारे मेसेजेस आले होते. मला कधी असे मेसेज आले नाहीयेत, तर मला वाटलं की कोणी माझी मस्करी करतंय का, म्हणून मग मी तुम्हाला फोन नाही केला. पण मग मला वाटलं की खरंच तुम्ही मुलगी असाल आणि तुम्हाला माझी मदत हवी असेल तर, म्हणून मग मी पुन्हा फोन केला. पण मग माझ्या लक्षात आलं की रात्री उशीर झालाय आणि अशा वेळी फोन करणं बरं नाही, म्हणून मी फोन कट केला. तुम्ही गैरसमज करून घेऊ नका, मी अजिबात वाईट मुलगा नाहीये. मी तर कधी मुलीशी बोललो सुद्धा नाहीये. क्षणभर किर्र शांतता. बाहेरच्या रातकिड्यांची किरकिर तेवढी ऐकू येत होती आणि मग अचानक समोरून खो खो हसण्याचा आवाज ऐकू आला. तारा मनमोकळी हसत होती. तिचं हसणं म्हणजे जणू लाट किनाऱ्यावर आपटावी तसं होतं. तारा बोलू लागली, सगळ्यात आधी तर मला प्लीज अहोजाहो करू नकोस. अरे मी तुझ्याच वयाची आहे, उगाच मला एकदम मोठी असल्याचा फील का देतोयस? आणि दुसरं म्हणजे मीच तुला आपण होऊन फोन केला कारण मला तुझी मदत हवी आहे आणि मी अनेक दिवस शोध घेत होते, पण मला नाही वाटत तू सोडून माझी इतर कोणीही मदत करू शकेल. प्लीज तू माझी मदत करशील का शिव? तिचं बोलणं अगदी शिवच्या विरुद्ध होतं. शिव जितका लाजरा तितकीच ती स्पष्ट आणि थेट बोलत होती. एका अनोळखी मुलाला स्वतःहून फोन करून तिने चक्क मदत मागितली होती, पण अशी कोणती मदत तो तिला करू शकणार होता? शिवची तर काहीही बोलायची हिंमतच होईना. आधीच त्याला मुलींशी बोलण्यात भीती वाटे, त्यात ही मुलगी तर अगदी बिनधास्त बोलत होती. तिचा स्पष्टपणा त्याला अजूनच घाबरवून टाकत होता. मी तुमची, I mean तुझी काय मदत करू शकतो? मला काही कळत नाहीये. पुन्हा एकदा तिच्या मनमोकळ्या हसण्याचा आवाज. <laughs> बरं सांगते, पण असं फोनवर नाही. आपण भेटूयात का? मी तुला सगळं भेटून सांगते. पण आत्ता रात्रीचा 1 वाजून गेला, आता कसं भेटणार? अरे नाही रे, आत्ता नाही, उद्या सकाळी. <laughs> तू पण ना सॅम्पल आहेस अगदी. ती जणू एखाद्या जुन्या मित्राशी बोलावं तसं बोलत होती. कोण होती ही तारा आणि त्याला भेटून कोणती मदत मागणार होती?